थंडी आहे जरा, थंडी पण आहे लय आज, इतकी थंडी आहे काय बोलायचं काम नाही. तर इथं आमचं सगळ्यांचं चाललंय चहा. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेत बघा सात, तर ह्यांना जायचं आहे मळ्याला आठ वाजता. तुम्हाला तर माहिती आहे सकाळचे दारं चालू आहेत. आपली जी मका पेरली होती ना परवा, तर आपलं कसं शेतीचं पाणी आहे सवाळ पाणी, आणि आता पावसाने आणि पाणी वरून पण सांगलीवरून सोडलेलं आहे आपल्या कोरडा नदीला, तर थोडंसं गोडं पाणी आहे. मग प्रत्येक शेतकरी उपसा लागलेत ना पाणी, त्यामुळं ना पटकन लाईट आली की आपापल्या शेतामध्ये सगळे दारं धरायला जात आहेत. सवाळ पाण्याचं कसं, सवाळ पाण्यापेक्षा जर आपलं गोडं पाणी म्हणजे आता चांगलं जे पाणी आहे ना, सवाळ पाणी म्हणजे तुम्हाला एक सांगते, सेम आपलं खारं पाणी समुद्रातलं पाणी घेतलं म्हटलं तरी पण चालेल. तर त्याच्यानं आणि आपलं चांगलं गोड्या पाण्यानं खूप फरक पडतो. मग सकाळी आठ वाजता लाईट येते, लवकर ह्यांना जायचं आहे. तर दररोज चहा चपाती देते. तर आमच्या घरी आलेत पाहुणे बाई, थोडंसं उशीर झाले, तर त्या गेल्या तर आंघोळीला. तर आज नाश्त्याला छान म्हणलं मॅगी करावं, तर त्यांना मॅगी आवडते. आणि सईपरी पण खूप दिवस झालं मॅगी मॅगी लागले होते, म्हटलं चला सगळ्यांना होईल, पाहुण्यांना पण होईल, सईपरीचं पण होईल आणि ह्यांचं पण मॅगी खाऊन जातील. आणि थंडीत मॅगी गरम गरम एक नंबर असं लागते. दररोजच चहा चपाती असते, थोडंसं वेगळं. तर एक ताईंची कमेंट होती की ताई मॅगी करून दाखवा. मॅगी सगळ्यांनाच येते पण कोणालाच मी दुखवू शकत नाही. मॅगीसाठी ना तर कढीपत्ता काही इतका लागत नाही मला, भाजीला पण मी आणलाय आपल्या बागेतला कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतलाय आणि मुलांना काढता यावं म्हणून उभं उभं कांदा टमाटर घेतलंय आणि आपल्याच मळ्यातली अशी मिरची घेतली, वाटाणा आहे, वाटाणा पण घालते, कधी कधी फ्लावर पण घालते. तर मॅगी करताना गडबड होऊ नये, एक एकदा काय होतंय, एकदा काय होतंय गडबड असलं का नाही, मला तर होते बघा, असं एकदम पाकिट फोडायला गेलं की पाकिटच आतमध्ये पडतंय. त्यापेक्षा मी काय करते तर एका वाटीत मसाला पूर्ण काढून घेते. जितकं आपल्या मॅगी मसाला पॉकेटमध्ये असतो ना तितका सगळा वापरायचा, तर अगदी छान लागतं बरं का आपलं मॅगी, आणि मिळून पण येतं. तर हे तिन्ही एकत्र, जसं आपण उपीट पोहे करतो सेम त्याच पद्धतीचं, फक्त इतकंच की त्याच्यामध्ये परत आपलं पाणी उकळलं की नाही मॅगी आपली मग शिजवायची. तर सेम ह्याच पद्धतीचं आपल्या घरच्या शेवायचं मी उपीट पण करते. तर आजकालच्या मुलांना घरचे शेवायचं उपीट आवडत नाही, पण सईला आपल्या उपीट ते आवडतं. परी हे खात नाही पण सई खाते अगदी आवडीने. आणि तेलामध्येच बघा आपलं हळद आणि कांदा आणि टोमॅटो थोडं छान परतलं ना त्याच्यामध्ये मॅगी मसाला घालणार. आणि तुम्हाला सईचे कालचं स्केच दाखवते, रात्री तिथे थोडंसं अर्धवट होतं, मी जाऊन आणते. तर हे बघा किती मस्त असं सुंदर चित्र काढलंय. अशी एक स्त्री आहे, तिच्या अशा डोळ्यावर असं की म्हणजे एक डोळा झाकलाय आणि हे बघा किती मस्त असं काढलंय. खाली अजून तिची सही काढले, काय काढले का माहित सही <laughs> कसं काढलं हे स्केच, जिवंत मूर्ती वाटते ना. होय, आणि सई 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 ना सई काय केलं माहित आहे मला. तुम्हाला ओळखायला येते का तुमच्या लेकीचे?
नाही नाही.
नाही का? पण केले सई. हा, हे बघा अशा प्रकारे आपला मसाला बघा किती छान असा असं परतला गेलेला आहे मस्त. तर त्याच्यामध्येच आपलं मॅगी मसाला आणि आपलं मॅगी कितके आहे तितकं आपलं पाणी शिजण्यासाठी थोडंसं सूपदार केलेलं चांगलंच केव्हाही. आणि मीठ ना अगदी थोडं टाकते मी, कारण की जो मसाला असतो ना मॅगी मसाला त्याच्यामध्ये मीठ ऑलरेडी तयार असतंय. आणि हे उकळलं ना तर ह्याच्यामध्ये आपली मॅगी छान शिजवून घ्यायची. तर खरंच बाई असलं आपल्याला काय काढायला नाक अगदी परफेक्ट काढलेलं आहे बघा. नाक अगदी परफेक्ट, <laughs> कान. तर बरेच जण विचारतात सई परी म्हणजे ड्रॉइंग क्लासला जातात का? अजिबात ड्रॉइंग क्लासेसला वगैरे काही जात नाहीत. त्यांची आमची कलाच आहे ती, ड्रॉइंग काढतात, चित्रकला, पेंटिंग. पेंटिंग तर इतकं भारी करतात ना, कलर जर नसेल तर कलर घरात तयार करून करतात पण करतात. इतकं भारी म्हणजे त्यांच्यात अंगगुण आलेत. म्हणजे एवढ्या खेड्यागावात आम्हाला ना इतका स्रोत नाही आहे की ह्या क्लासला घाला त्या क्लासला घाला. तर ते त्यांच्यासाठी चांगलं आहे, स्वतः स्वतः दोघी शिकतात. तर छानच काढले हे पेंटिंग स्केच. मला तर भरपूर असं आवडलंय. तुम्हाला कसं वाटलं हे पण मला सांगा. चला आता हे उकळलं ना, हे आपलं हे जे मॅगी आहे ना, ही मॅगी घालून घेते आणि झाल्यावरच तुम्हाला दाखवते. आणखी मला देवपूजा करायची आहे, म्हटलं ह्यांना नाश्ता देऊन आपलं देवपूजा करून घ्यावी.
पाहुण्यांना विचारूनच मी नाश्ता बनवला, तर त्यांना सुद्धा मॅगी आवडते. इथे सकाळ सकाळी गारव्यात बघा गप्पा चालू आहे, जसं की मामी, भाची आणि मेहुणा. आणि सई उठल्या उठल्या आपल्या मनूला छान असं कुरवाळते. तर मनूला पण ना थंडी वाजते, त्यामुळे ती जास्तीच असं काही बाहेर पडत नाही. तर चालेल त्यांच्या गप्पा गोष्टी. आणि काल जे हरभऱ्याची भाजी आणली होती ना, थोडंसं म्हटलं हडकत घालावं जेणेकरून त्याला पाणी सुटणार नाही.
हो आई, तुम्हाला पण आणते की आठ वाजले ते, आठ वाजले की? हा छान आहे तुम्हाला गरमागरम. हा मग काय तरी ह्यांना पसरट भांड्यात देते आता, लवकर गार होते. हो दीदी करा लागले आंघोळ बाळा. तर हे बघा असं छान मॅगी झालेली आहे. सगळे घरात गडबडीचे झालेत. हे बघा एकदम मस्त असं मॅगी. तर ह्यांना मी देते बघा पसरट भांड्यामध्ये. तर ह्यांना झालंय उशीर आणि गार पण होणार नाही लवकर.
चला नाश्ता करून घेतो आम्ही. चपात्या बनवून झाल्या. सईपरला बघा तव्यातच टोमॅटोची चटणी बनवली अशी. सईची फेवरेट आहे ही चटणी, तेव्हा खायला पण मस्त लागते चटणी. आणि शेवटी काय करायचं, थोडं असं दाब द्यायचं म्हणजे सगळं हे ना मसाला अगदी मिक्स होतो आणि खायला पण खूप टेस्टी लागते ही चटणी. बनली आहे, आता मी काढून घेणार आहे पातेल्यामध्ये. एक नंबर लागते चटणी. खरवड काढू हे. तर सईला ना याची खरवड जी असते खूप आवडते, भाकरीची म्हणा, परतलेल्या भाताचं, कोणाला आवडत नाही पण हे खाते. आणि आमचे जे पाहुणे बाई आहेत ना बाजूला काढते परत होतोच तर, तर त्यांना ना आणखी खायची हरभऱ्याची भाजी. तर रात्री त्यांच्यासाठी स्वयंपाक झाला, वरण भात, उडदाचं पापड, परत हरभऱ्याची ताजी भाजी. तर हे बघा ही अशी भाजी हरभऱ्याची. आणि तुम्हाला तर आता रेसिपी माहितीच आहे. तर हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं कूट, हळद, मीठ, बास इतकंच. सईला उशीर होते, तू जेवण करून घे. आणि त्याच तव्यामध्ये मी आता करणार आहे भाजी. नाटकाचं प्रॅक्टिस का डान्स?
डान्स.
गाणं कुठलं आहे?
एज्युकेशन थीमवर आहे, मिक्स आहे.
एज्युकेशन थीमवर आहे, मग बरं आहे. बास का तेवढी भाजी आणि चपाती. हे बघा सईचं फेवरेट असल्यामुळं फेवरेट भाजी डब्यात भरपूर जाते, एरवी घेता घेत नाही लवकर. चला ए तव्याचं काढून देऊ, खाणार आहे का? काय करू?
खाते की.
धर खा. संध्याकाळचे ना साडेचार वाजत आलेले आहेत. आता सईपरी पण येतील पाच वाजता, एरवी साडेपाचला येतात. तर आता कसं दिवस लहान आणि रात्र मोठी झाली. सकाळी बघा तुम्ही सात वाजोस्तर अजिबात म्हणजे जास्त असं दिवस उजडलेला दिसत नाही, थोडं थोडं अंधारच असतो. आणि संध्याकाळी साडेपाच वाजले की अंधार व्हायला सुरुवात होतं. त्यामुळे आता शाळा पण ना लवकर सुटायला लागलेत मुलांचे. आणि सगळं घरातलं झाडून, गार्डनमधलं झाडून झालं. परत गिरणी लावली होती, बाजरीचं पीठ पण काढून घेतलं. आणि जेव्हा पीठ काढतो गिरणीतलं तेव्हा अगदी स्वच्छ असं पुसून वगैरे डब्बा घासून ठेवायचा, म्हणजे आपलं त्याच्यात आळ्या जाळ्या वगैरे काही होत नाही त्या गिरणीमध्ये. आणि जी दळणं होती ती सगळं दळून झालेलं आहे. तुम्हाला गार्डन दाखवते, इतकं पाला पाचोळा पडलेला असतो ना. आता जेवढं क्लीन केले ना तितकं क्लीन अजिबात राहत नाही. सकाळ आहे असं तुम्हाला सर्वांना दिसणार आहे, पण आपल्याला एक चैन पडत नसतं की आपलं अंगण स्वच्छ ठेवावं. अंगण स्वच्छ तर घर स्वच्छ, असं मोठ्या जाणत्या लोकांचं म्हणणं आहे. तर बऱ्याच ताईंची असे कमेंट होत्या, दिवाळी तू काही खरेदी केलीच नाही माहेरी. तेव्हापासून सांगावं म्हणते बघा, काय तर काय दररोज काम निघतंय, ते सांगायचं राहूनच गेलं. खरं सांगू का, पूर्वी काय करायचे, अण्णाबरोबर जायचं, पोरींना कपडे घ्यायचे, पोरी पण लहान लहान होते आणि त्यांना कपडे, मला साडी काय पाहिजे ते सगळं घेऊन यायची. आता पण काय पाहिजे ते सगळं माहेरातनं घेऊन येते. पण आता काय करते, साड्या भरपूर असतात, मी आधीमध्ये घेतलेल्या असते, त्यांच्या असतात, हळदी कुंकवाला वगैरे आणलेलं. आणि दिवाळीच्या वेळेस इतकी गर्दी असते दुकानात, त्यामुळे मी काय करते, अण्णा पैसे देतात, तुम्हाला काय घ्यायचे ते घ्या म्हणून ना देतात सगळ्या बहिणींना पैसे आम्हाला. आणि भाऊ पण ओवाळणी पण देतो, तो पण देतो आम्हाला पैसे, दिवाळीत तुम्ही काय खरेदी करायचे करा.
आणि ते पैसे मी काय करते सांगू का तुम्हाला? आता आता जानेवारीमध्ये आईंचा वाढदिवस असतो, आपल्या परीचा वाढदिवस असतो, मग त्यावेळेस मी काय करते, त्यावेळेस कपडे खरेदी करते. दिवाळीला मी इथे घेतलेलेच कपडे असते, उगाच डबल डबल कपडे घ्यायचे, कपाटामध्ये ठेवायचं. पण आई वडिलांना एक असं वाटतं की आपली लेक आली दिवाळीसाठी, तर दिवाळी सणाला आपलं कपड्यासाठी पैसे द्यावे, ते प्रत्येक आई वडिलांचे करतात. वहिनीने भरपूर असे साडी ना खरेदी केलेली आमच्या इथं चडचण म्हणून आहे त्या दुकानातून. तुम्हाला सांगते एक बरोबर दहा पंधराच्या वर साड्यांची खरेदी, चार पाच साड्या चांगल्या घेतलेल्या चांगल्यातल्या, आणि काही साड्या असं त्यांनी वापरण्यासाठी वगैरे, आणि त्या वापरण्यात घेताना सुद्धा आमच्या तिघींचा विचार करून सुद्धा वहिनीने आणलेल्या थोडंसं स्वस्त लागल्या साड्या. तर मला वाटतंय एक चार पाचशेपर्यंतच्या ह्या साड्या असतील बघा. तर कॉटन आहे. तर वहिनीने तुम्हाला माहिती आहे ते ब्लॉग टाकलेला जेव्हा दीदी पण होती माझी, अक्का का आली नाही दिवाळीला त्यावेळेस, तर तुम्हाला कोणची पाहिजे ती साडी वहिनीने असं समोर दिलेल्या सगळ्या साड्या आम्ही तुमच्याशी शेअर पण केल्या, वहिनीनं काय काय आणलेलं. असं कॉटनची साडी आहे बघा. तर हे आहे बघा पीस. तर अजून मी पीस पण काढला नाही, फॉल नाही ना पिको नाही काही नाही. तर आत्ताच सईपरीचं कपाट आवरत होते ना, एकदम माझ्या लक्षात आलं की वहिनीने मला साडी दिल्या, त्या साडीचं मी काहीच केलेलं नाही, आल्यापासून काम काहीतरी काय चालूच आहे. तर हे बघा वहिनीने इतकी छान प्रेमानं साडी दिलेली आहे. कपाटात ठेवून काय करायचं म्हटलं चला आपल्या सगळ्या ताईंशी शेअर करूया. आणि वहिनीची माझ्या चॉईस कसं आहे ते सांगा. त्यावेळेस मी ही साडी आम्ही खोललेले नव्हतो जेव्हा मी दाखवले त्यावेळेस, तेव्हा पण आम्ही तिथे गडबडीतच होतो. सगळे बच्चे कंपनी, त्यांची भांडणं, कालवा. हे बघा वहिनीने अशी साडी दिलेली आहे मला, दीदीला सेम, दीदीची मला वाटतं पिंक कलरची आहे. तर हे बघा मी आपलं केशरी विथ निळा, म्हणजे बरेच असं कलर आहे त्याच्यामध्ये. अशा पद्धतीची कॉटनची साडी आहे बघा. तर थोडीशी चमक आहे, चमकीची अशी पट्टी आहे छोट्या छोट्याशा. तर घातल्यानंतर बघा अगदी चापून चोपून अशी ही साडी दिसणार आहे. तर वहिनीने त्यांच्यासाठी दोन, परत आईसाठी दोन, आम्हा तिघीला म्हणजे असे पाच साड्या ती सेम टू सेम आणलेली आहे बघा. तर पदर आहे असा. तर आता वरती काढलेच तर ना, तर हे साडीचं लवकरच पिको आणि फॉल मी करून घेणार आहे. आणि शॉर्टमध्ये जेव्हा मी व्हिडिओ टाकला होता ना ते गाण्याचा, काली बिंदी <laughs> गाण्यावरती, त्याच्यावरती तीन चार असे कमेंट होते, का ताई तुम्ही बंजारा आहे का? तर आम्ही बंजारा वगैरे काय नाही, आम्ही मराठा आहे. तर म्हणजे बरेच मला ते एक खरं सांगू का, तसं जर विचारायला गेलं गेलं तर कोण कोणाला जात वगैरे कधी विचारू नये. सगळे एक समान आहेत, सगळे जे आपण आहेत ना माणसं, सगळे एक समानच आहे. ते जातीपाती कोण पाडले मला माहीत नाही, पण मराठा आहे आमची जात, तर मी नाही बंजारा. तर साडीला बघा खालून असं छान असं टिकली वर्क आहे छोटासा.
दिसते का छान? घातल्यावर छान दिसणार आहे ही साडी. तर ही साडी वहिनीने दिलेली बघा, अशी कॉटनची आहे, छान दिसेल घातल्यानंतर. तर असं वहिनीनं दिलेली आहे साडी. कशी वाटते ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमची वहिनीची चॉईस. पदर पण असा आहे आणि लाईट पण गेली. तर गार्डन एकदम क्लीन क्लीन करून टाकले. तर गार्डन पण तुम्हाला दाख पपई झाड काढावं काढावं बोलत होते, तर हे बघा पपईला चांगलेच पपई लागलेले आहेत. तर मला वाटतं एक आठ दिवसात पिकायला येतील पपई, कारण की गेल्या वर्षीची पपई होती ना, तर लागण्याचे चान्सेस कमी होते पपई. तरी पण आपल्या झाडाला बरेच पपई लागलेले आहेत, सई परिपुरतं बस होते. आणि इतकं पालापाचोळा ना, तर हे सगळं क्लीन क्लीन करून घेतलं बघा. सकाळी थोडं बरं पडतं, पटकन आपला खराटा मारला की सोपं होतंय. आणि जितकं स्वच्छ तितकं छान. आणि दिवाळीतले पांडव बघा, असं कोणाच्या घरी आजी वगैरे ठेवतात, तर हे पांडव आई काय करतात माहिती आहे का, चुलीमध्ये राख करतात ह्याचं आणि मिसरीसाठी वापरतात. हे बघा लकी सईपरी आलं की सईपरीच्या मागं लागते. बघा आईचं आपल्या तिथं चाललंय, जळून काढायचं चाललंय चुलीसाठी. हे बघा. <laughs> आणि असं क्लीन आपलं मस्त परिसर दिसतंय. तू काय माझ्या मागे येतो लकी? जा घरी, भाऊ कळते का तुला तुझ्या घरी? आगाव कुठला, जा जा. हे ए, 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 ए. आणि मार्गशीर्ष महिन्यातली सोय व्हायला लागली, जसं की बघा आता आपल्या गार्डनमध्ये फुलं येऊ लागलेत. तर परीचं झाड आहे, परीनं लावलेलं आहे. हे बघा परीनं लावले, त्यामुळे परी अगदी खुश असते. पहिल्या गुरुवारी आपण इथलेच आता हार्वेस्टिंग करणार आहोत फुलं. अशी मिक्स फुलं मला खूप आवडतात, अशी छान आले फुलं. परत तिथं लकीच्या घराजवळ पण आले. हे लकीनं कसं केलंय बघा, असं तोडतोय. इथे पण आलेत मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला फुलं. संध्याकाळचे वाजले होते बघा सात. तर लाईट मळा आणि आकाशकंदील आपला तसंच राहिलेला होता. तर रोज काढायचं काढायचं म्हणत बघा अमावस्या आली, तर म्हटलं चला काढूया. लकी आहे ना वर यायला बघतोय, पण आम्ही सहसा त्याला आणखीन तर कट्ट्यावर येऊन देत नाही, तर भिवूनच गेला खाली. हे बघा किती सुंदर असं दिसत होतं, अगदी दिवाळीचं लुक. तर पत्र थोडं वरती आहे ना हाईट ना, म्हटलं चला खुर्ची खुर्चीवरती उशा ठेवून जुगाड लावून आमचं इथं लाईट मळा काढायचं चालू आहे. तर पत्र्याला आपल्या क्लिपा आहेत, त्यामुळे अगदी इझिली असं निघतात, इतकं काही जास्तीचं कष्ट लागत नाही. दररोज बघा दारावरनं आलं की अगदी असं कंटाळून जाते आणि रात्र झाली चला उद्या काढूया उद्या काढूया म्हणेपर्यंत बरोबर ना पंधरा वीस दिवस झाले दिवाळी होऊन, तर आत्ता मुहूर्त लागलाय असं म्हणायला काय हरकत नाही. असं काही नाही, तर आपल्या सोयीनुसार आपले कामं बघून मग आपले इतर कामे करायला बरं पडतं. हे बघा संध्याकाळची वेळ, मला खास हे निसर्गरम्य वातावरण दाखवायचं होतं. अगदी तांबडं असं वातावरण झालेलं होतं बाहेर. आणि परीची ॲक्टिव्हिटी बघा किती मजबूत म्हणायचं. तर दिवाळी होऊन आता मला वाटतं एक महिना होत आला. दोन आकाश कंदील होते ना, दोन्हीचे दोन्ही अगदी मजबूत असे आकाश कंदील आहेत. आणि संध्याकाळचा देवा लावण्याचं काम परीचं आहे बरं का. परी दिवा लावते, परत आजोबांना नमस्कार, तुळशीला नमस्कार, थोरा मोठ्यांच्या सगळ्यांचा नमस्कार आशीर्वाद घेते. जसं की ह्यांचं म्हणा, माझ्या आईंचं ते एक सवय चांगली पडलेली आहे. परी नसेल तर सई, सई नसेल तर परी, अशा पद्धतीने दोघींना ना संध्याकाळी आळीपाळीनं दिवा लावायला मी ते शिकवलेले आहे. तर आईंना माहितीच नव्हतं आम्ही लाईट माळ काढतोय. तर आई पण आल्या मत्तीला. मला कसं थोडंसं ह्यांना खुर्ची धरावं लागते ना, मला थोडंसं रिस्कीच आहे. तर एका हातात लाईटिंग होत्या माझ्या, जसं जसं तरी काढतील तसं तसं. तर इथं आई धरलेत बघा आणि एकदम लाईटिंग माळ काढताना परीचा आकाश दिवा खाली पडला. तर दोन आकाश दिवे ती तयार केलेली बघा, किती मजबूत पद्धतीचा, किती छान असं वाटतंय. म्हटलं आता ते नकाच काढू, असंच आपण डेकोरेशनला ठेवूया, जेव्हा खराब होईल तेव्हा बघायला येईल. पण इतकं हवा पाणी सोसून सुद्धा दोन्ही आकाश दिवे अगदी सेफमध्ये आहेत. तर वर्षभरासाठी बघा आता ह्याच्यानंतर महालक्ष्मीलाच आता आपले आकाश आकाश कंदील म्हणते लाइटिंग निघतील. तर अगदी व्यवस्थित असं जर ठेवलं ना, परत जेव्हा आपण काढू ना त्यावेळेस अगदी पटकन असं गुतडा निघतो. जर हाय असं जर ठेवला तर पूर्ण गुंता होऊन जातो ना, मग ते परत आपल्यालाच त्रास होतो. जसं की लाइटिंग म्हणा, वायर, बोर्ड सगळं व्यवस्थित असं ठेवतोय. तर हे बघा अशा पद्धतीचं ह्यांचं ठेवणं चालू आहे आणि ते आमचं मदत कार्य त्यांना चाललंय. थोडं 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 सोडवत परी द्यायला लागले. परी कसं जरा बाबांच्या हाताखाली तिला काम खरंच खूप करावं असं वाटतंय. तिचं असं एक म्हणणं असतं की दिवसभर बाबा किती दमून येते, ती बाबाला मदत करायला पाहिजे. तर मला तर माझ्या लहानपणाचंच आठवतंय, जेव्हा माझे अण्णा असं ड्युटीवरने वगैरे यायचे ना, तर अण्णा भरपूर थकून यायचे. आणि जे काय आमच्या घरातले फॅन असो किंवा मिक्सर असो किंवा घरातलं कुठलंही उपकरण असो, बाहेर रिपेरी द्यायच्या अगोदर अण्णा घरी रिपेरी करायचे. जेव्हा त्यांच्या आवाक्याच्या बाहेर असेल त्याच वेळेस अण्णा रिपेअरला द्यायचे. तर असे काम मला परी जर करायला जर बघितलं तर मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवतात. जसं की मी माझ्या लहानपणीच्या काळात अण्णांच्या हाताखाली काम केलं तसं परी करते.
संध्याकाळचे बघा साडेसात वाजले. तर म्हटलं आता स्वयंपाक करावं, तर आज गॅसवरती करते. तर आज काय जास्त काय बनवायचं नाही, बस जसं की बघा दोनच भाकरी बनवायचं आहे आणि चपात्या आहेत सकाळची. तर सई पण जेवत नाही म्हणते, तर आले आले बघा काय तर काय पोरं खाल्ले, जसं की पेरू म्हणा, तर भात आमटी वगैरे खाल्लेलं आहे. आणि परीचं माझं जर ह्यांचं बोललं तर एक शेजारी आमचे आहे कार्यक्रम, थोडंसं आग्रहाचं निमंत्रण आहे. तर मी हे परी तिकडं जाऊ जेवणासाठी, तर आई काय येत नाहीत, सई तर बिलकुल येतच नाही. तर म्हटलं चला आईंपुरतं गरम गरम तर जर भाकरी करायच्या आहेत, तर ज्वारीची भाकरी बनवायचं चालू आहे. तर चला, तर स्वयंपाकाचं तर काय नाही, आता मला तर तयार होऊन तिकडं जायचं आहे. आज सुट्टी एक दिवस कधीतरी <laughs> स्वयंपाकाला सुट्टी असली की नाही खूप असा आनंद होतोय.
आणि किती छान छान सगळ्या ताई कमेंट करतात, तर सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद. आणि चॅनलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परी बाय करले की ये इकडं. <laughs> बाय.